नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपणासाठी एक मोठ्या दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. कर्मचारी आणि पेन्शन धारकांच्या खात्यात जमा होणार मोठी रक्कम, तेवीस सप्टेंबरची मोठी खुशखबर, बैठकीत मोठी घोषणा. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे तर कर्मचारी आणि पेन्शन धारकाच्या खात्यात जमा होणार मोठी रक्कम, तेवीस सप्टेंबरची खुशखबर, बैठकीत मोठी घोषणा, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांना खुश दे करणारी ब्रेकिंग न्यूज किंवा खुश खबर देणारी ब्रेकिंग न्यूज. आली मोठी अपडेट समोर, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शन धारकांना लवकरच मिळणार त्यांची थकबाकी, बैठकीत घोषणा. मित्रांनो, केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शन धारकांना एक मोठी खुशखबर, दिलासादायक बातमीचे संपूर्ण स्पष्टीकरण पाहूया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. प्रदीर्घ काळापासून केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शन धारकांची अठरा महिन्याची थकबाकी जमा करण्याच्या तयारीत केंद्र सरकार आहे आणि आता ही प्रतीक्षा संपलेली आहे. ही थकबाकी केंद्र सरकार लवकरच कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करण्याच्या तयारीला लागले आहे आणि तयारी करत आहे. अठरा महिन्याचा डीए थकबाकी कधीपासून आहे हे जाणून घ्या. केंद्र सरकारने एक जानेवारी दोन हजार वीस ते तीस जून दोन हजार एकवीस पर्यंत कर्मचारी आणि पेन्शन धारकाच्या डीए आणि डीआर सवलती बंद केली होती. या अठरा महिन्याच्या कालावधीत रोखलेली डीए थकबाकीची रक्कम अद्यापपर्यंत कर्मचाऱ्यांना देण्यात आलेली नाही. यासाठी कर्मचारी आणि पेन्शनधारक सातत्याने केंद्र सरकारकडे मागणी करत आहेत, परंतु सरकार याबाबत काहीच करत नसल्यामुळे आता तातडीची बैठकीत मोठा निर्णय होईल असे म्हटले आहे आणि त्यामुळे तातडीची बैठक सुद्धा बोलावण्यात आली आहे. या प्रश्नाच्या संदर्भात विचार करताना स्वतः पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी दिनांक बावीस दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तातडीची बैठक बोलावली आहे. या बैठकीत केंद्र केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या सर्व मागण्यांचा विचार केला जाणार आहे आणि या बैठकीत सरकार आठव्या वेतन आयोग समितीची सुद्धा स्थापना केल्याची माहिती जाहीर करणार आहे, असे प्राप्त झाले आहे माहिती. त्रेपन्न टक्के डीए जाहीर करण्यात येणार आहे. याच बैठकीत कर्मचाऱ्यांच्या खात्यात अठरा महिन्याची थकबाकी जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. कोरोना महामारीच्या काळात डीए बंद करण्यात आला होता आणि केंद्र सरकारने कोरोना महामारीच्या काळात जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस पर्यंत अठरा महिन्याची डीए आणि डीआर चे तीन हप्ते थांबवले होते. त्यावेळी देशाची कमकुवत आर्थिक अवस्था किंवा परिस्थिती किंवा स्थिती असल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला होता आणि आता देशाची आर्थिक स्थिती सुधारली आहे. आता देशातील महसूलही वाढला आहे, सरकारचा महसूलही वाढला आहे आणि म्हणून ते आता खात्यात लवकर जमाही झाले आहेत आणि सरकार याबाबत सरकारी योजना आहेत. गेल्या आर्थिक संकल्पामध्ये म्हणजे गेल्या बजेटमध्ये, गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात केंद्र सरकारने मान्य केले की अठरा महिन्याची थकबाकी डीए देण्याची कर्मचारी संघटनेची मागणी आहे. मात्र त्यावेळी ही रक्कम साथीच्या काळात अन्य कामासाठी वापरल्यामुळे वापरण्यात आली होती आणि ती त्वरित जाहीर करणे शक्य नसल्याचे सांगण्यात आले होते. आता मात्र लोकसभा निवडणुकीनंतर कर्मचाऱ्यांची ताकद सरकारला समजून आली आहे आणि सरकारने हा एक मोठा निर्णय घेतला आहे. कर्मचाऱ्यांचे हे पेमेंट लवकर वेळीच न करता हप्त्यामध्ये देखील करू शकते, परंतु कर्मचारी आणि पेन्शन धारकांना डीए रक्कम लवकर मिळण्याची अपेक्षा आहे. बैठकीतील मुद्दे पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधानांच्या बैठकीत होणाऱ्या काही मुद्द्यावर विचार होणार आहेत. डीए थकबाकी भरणे, कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक जे आहेत त्यांची डीए ची थकबाकी लवकरच दिली जाईल. दोन हप्त्यामध्ये पैसे देण्याचा पर्याय, सरकारने हे पैसे हप्त्यामध्ये देण्याची तरतूद करण्याची अपेक्षा आहे. एकाच वेळी पैसे देण्याऐवजी सरकारने ते हप्त्याने दिले जाऊ शकतात, जेणेकरून आर्थिक व्यवस्थापन चांगले करता येईल याकडेही लक्ष देता येईल. तिसरी, भविष्यातील रणनीती. देशातील सरकारला देशाची भविष्याची रणनीती आखताना भविष्यात अशा प्रकारची परिस्थिती उद्भवू नये म्हणून यासाठी ठोस पाऊल आखले जाण्याची शक्यता आहे. आणि अशा प्रकारे पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस च्या बैठकीनंतर कर्मचाऱ्यांच्या कोरोना काळातील थकबाकीचे महागाई भत्ताचे अठरा महिन्याचे वेतन कर्मचाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांना ठराविक अटीच्या अधीन राहून देण्याचा निर्णय सरकार विचार करत आहे, असे खास सूत्राकडून माहिती प्राप्त झाली आहे. करता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद. Thank you very much for watching this video.